नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन या विषयाची चर्चा करणार आहोत. एम पी एस सीने दोन हजार पंचवीसपासून यू पी एस सीप्रमाणेच डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने परीक्षा होणार असल्याचे जाहीर केल्यानंतर कालही मुख्यमंत्री साहेबांनी परीक्षा या कुणाच्याही दबावाला न पडता डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीनेच होतील असं घोषित केल्यामुळे आता संभ्रम मनात न आणता या परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह तयारी करणं विद्यार्थ्यांसाठी आवश्यक आहे, ती करायला हवी. एकूणच आपण बघितलं तर यू पी एस सीच्या सिलेबसमध्ये जे वैकल्पिक विषय आहेत त्या विषयांची संख्या आहे अठ्ठेचाळीस, म्हणजे भाषा विषय पकडून. या अठ्ठेचाळीस विषयांपैकी पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजेच लोकप्रशासन हा एक विषय आहे आणि हा विषय मुलांनी सिलेबस बघितल्यानंतर सोपाच वाटतो असे प्रथमदर्शनी मत तयार होते. अर्थात कोणताही विषय सोपा अथवा अवघड असे नाही, तर ज्या विषयाचे आकलन, त्या विषयाचा इंटरेस्ट म्हणजेच रस हा अधिक असेल तर तो विषय आवडू शकतो. आणि आता प्रॅक्टिकली जरी बघितलं तर मार्कच मिळवायचे असल्यामुळं आणि या मार्क मिळवण्यानं आपल्याला प्रशासनात काम करण्याची संधी मिळणार असल्यामुळं आणि ही संधी म्हणजेच वर्ग एक अधिकारी बनून आपलं करिअर निश्चितीचा मार्ग असल्यामुळं विषय मुलं फार गंभीरपणे निवडतात, प्रॅक्टिकल निवडतात आणि ती चांगलीच गोष्ट आहे. तर पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन हा असाच एक लोकप्रिय विषय आहे. आता लोकप्रिय यासाठी की अनेक लोक पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन हा विषय निवडतात. आता माध्यम निवडताना माध्यम मराठी असो किंवा इंग्रजी, दोन्हीमध्ये मटेरियल तितकंसं अवेलेबल आहे. लोकांचा असा मोठा गैरसमज आहे की इंग्रजीमध्ये खूप मटेरियल आहे आणि मराठीमध्ये मटेरियल उपलब्ध नाही. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की इंग्रजीमध्ये इतकं मटेरियल आहे की ते वाचताना वाचता कन्फ्युजन व्हायला होते, कारण जगभरातील प्रशासन आणि जगभरातील अनेक लेखक विचारवंत यांनी याविषयी खूपसं लेखन केलं आहे.
एन्शियंट, मेडिवल, मॉडर्न आणि आत्ताचा पोस्ट मॉडर्न हा जो कालखंड आहे यामधील प्रशासन कसं बदलत गेलं यावर खूप चर्चा विचारवंतांची त्यावर अगदी मतमतांतरे आहेत आणि हा विषय तसा व्यापक आहे आणि हा तसा खूप मोठा विषय आहे. परंतु आपल्या सिलेबसमध्ये जर आपण बघितलं तर तुलना करता इतिहास किंवा पॉलिटिकल सायन्स किंवा अगदी भाषा, अगदी अँथ्रोपॉलॉजीसुद्धा, तर हा सिलेबस कमी वाटतो. आणि मग सिलेबस कमी असेल तर प्रथमदर्शनी मुलांना बरंच वाटतं. त्यामुळं पब्लिक ॲडमिन घेण्याकडे लोकांचा कल आहे. त्याशिवाय असा एक समज आहे की जर आपण प्रशासनात काम करत आहोत तर प्रशासन चालते कसे हे आपल्याला पुढं कळून येईल आणि आपल्याला काम करताना याचा फायदासुद्धा होईल असंही वाटत असल्यामुळं अनेक मुलांचा हा विषय घेण्याचा कल राहतो. आणि सरतेशेवटी येणारे मार्क म्हणजे कमी श्रमामध्ये जर मार्क येत असतील तर कोणाला नको आहे. तर अशा पद्धतीनं पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजेच लोकप्रशासन या विषयाची आपल्याला चर्चा करता येते. तर याला मार्क आहेत पाचशे, हे आता सर्वांना ज्ञात आहे. पेपर एक जो आहे तो पेपर एक लोकप्रशासकीय सिद्धांत किंवा लोकप्रशासन सिद्धांत असा आहे आणि पेपर दोन जो आहे तो भारतीय लोकप्रशासन असा आहे. अगदी मराठीमध्ये याचं नेमकं आणि मोजकं मटेरियल आहे. यापूर्वी अनेक विद्यार्थ्यांनी मराठी माध्यमात पेपर दिले आहेत आणि त्यांना यशही मिळालं आहे. आता तुम्हाला असा विद्यार्थी कदाचित सापडणार नाही की जो गेल्याच वर्षी पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन हा विषय मराठीत घेऊन त्याने टॉप केलेले आहे. पहिली गोष्ट, यू पी एस सीमध्ये मराठी माध्यमातून पेपर देणाऱ्या मुलांची संख्या अगदीच कमी आहे. याचं मुख्य कारण असं की व्यावसायिक कोर्स करणाऱ्या मुलांनी यू पी एस सी करायला सुरुवात केल्यावर त्यांचं माध्यम मराठी असणं हे शक्य नसतं, त्यामुळं त्यांचं माध्यम हे इंग्रजीच असणार आहे. मात्र हे जे इंग्रजी आहे ते इंग्रजी माध्यम हे आपल्या विषयाप्रमाणेच घोकंपट्टी केल्याप्रमाणे असतं. ते फ्लुएंट इंग्रजी किंवा भाषा सौंदर्य दृष्टिकोनातून असलेलं इंग्रजी हे असत नाही. जे विषयाला हवं ते, म्हणजे उदाहरणार्थ माझा विषय जर बॉटनी असेल तर मॉडिफिकेशन म्हणजे काय, तर change in structure due to the function याच्या पलीकडं त्याबद्दलचं काही माहीत असायचा काही संबंध असत नाही. असो, त्यामुळं यू पी एस सीला जे आवश्यक आहे, जे आपण म्हणतो की concise, effective and logically correct, म्हणजेच संक्षिप्त, परिणामकारक आणि तर्कदृष्ट्या बरोबर अशी जी उत्तरं आहेत ती तुम्हाला उत्तरं फापट पसारा न लिहिता लिहिता येऊ शकतात आणि त्या मुलांचं सिलेक्शनमध्ये प्रमाण हे दिसतं. आणि मग ज्यावेळी तुम्ही कुठल्याही सेमिनारला गेलात, ज्यांना पोस्ट मिळाली आहे अशी, तर ती सगळी मुलं माध्यम कोणतं तर इंग्रजी असे आवर्जून सांगतात. आणि मग हेच बरेचसे लोक पसरवतात की मराठीत मटेरियल नाही किंवा इंग्रजी माध्यमातूनच विषय चांगला होऊ शकतो. अर्थात मित्र हो, इंग्रजी माध्यमावर तुमची कमांड असेल, त्याची भीती नसेल तर जरूर इंग्रजी माध्यम घ्या, काही अडचण नाही. पण ज्यांना इंग्रजी माध्यमाची भीती वाटते त्यांनी मराठीत तयारी केली तरी अडचण नाही. तर याचा पेपर एक जो आहे तो आहे थेरीचा आहे आणि पेपर दोन जो आहे तो भारतीय प्रशासन आहे. आता पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन हा विषयच मुळात तसा बघितलं तर असा पारंपरिक विषय नाही. आपण शालेय जीवनात तो कुठेही अभ्यासाला दिसत नाही. आणि मग इतिहास, भूगोल, शास्त्र या विषयांची जी ओळख असते तशी ओळख या विषयाची राहत नाही. परंतु तो काही मोठा चिंतेचा विषय नाही. मुद्दा असा आहे की सिलेबस जो आहे तो सिलेबस काय आहे हे नीट पाहिल्यावर या विषयाची चांगली ओळख होऊ शकते आणि ती ओळख आपण करून घेऊयात. तर यासाठी इंग्रजीमधल्या काही पुस्तकांचा मी आधार घेतला आहे. खरं तर आपणही फार अलीकडच्या काळातील नोट्स वगैरे मटेरियल वापरणं हा तुमचा वैयक्तिक भाग आहे, पण तरीसुद्धा इंडियन पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन असं एक पुस्तक आहे. या पुस्तकातलं थोडंसं अपडेट पेपर तुमचा विषय संपतो. दुसरा जो भाग आहे, आता हे जे पुस्तक आहे या पुस्तकामध्ये तुम्ही नाव वाचा स्वतः, तुमच्या लक्षात येईल की या पुस्तकामध्ये आणि या पुस्तकामध्ये ह्या दोन पुस्तकांमध्ये सिलेबस कव्हर होतो. उलट यामध्ये एक्स्ट्रा बरंच काय दिलेलं आहे. त्याशिवाय तुम्ही न्यूजपेपर वाचत असाल किंवा काही प्रशासकीय निर्णय, त्याचे होणारे परिणाम आणि बदलत्या काळात लोकांचे बदलते प्रश्न आणि प्रशास प्रशासनाला टॅकल करताना येणाऱ्या अडचणी या स्वरूपाच्याही काही जे प्रश्न असतात ते आपल्याला करंट इव्हेंट्सच्या माध्यमातून कव्हर होऊ शकतात. त्यामुळं बेसिकली ही दोन पुस्तकं सफिशियंट आहेत. आता मराठीमध्ये जर आपण बघितलं तर लोकप्रशासन या विषयावर अनेक लेखकांनी लिहिलेलं आहेच, परंतु सगळ्यात चांगलं कंटेंट आणि थोडक्यात आणि शिवाय कुणालाही सामान्य माणसाला लिहिता येईल अशा ज्या काही नोट्स आहेत किंवा जे मटेरियल आहे, साहित्य आहे, ते साहित्य यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाने प्रसिद्ध केलेल्या लोकप्रशासन या पुस्तकांमध्ये आहे. आणि ते तुम्ही जर पाहिलं तर हा विषय अगदी तुमच्याकडून सहज होण्यासारखा आहे. धन्यवाद.